तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरला, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले, त्यापैकी भरपूर महिलांना 7500 रुपये नोव्हेंबरपर्यंतचे पैसे आलेले आहे. आणि त्या महिला आता आमचे 2100 रुपये कधी येणार या तारखेची वाट पाहत आहे की आमच्या खात्यामध्ये 2100 रुपये कधी जमा होणार. त्यानंतर ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही त्या महिला वाट पाहत आहे की आम्ही आता DBT Aadhaar seeding activate करून घेतला आहे, पोस्ट बँकमध्ये अकाउंट काढलेलं आहे, IPPB बँकमध्ये सुद्धा अकाउंट काढलेलं आहे, आमचं DBT Aadhaar seeding active झालं, सर्व ओके आहे, तरीसुद्धा आम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. त्यानंतर काही महिला अशा सुद्धा आहे की त्यांना आधी एकही रुपया आला नव्हता, काहीच पैसे मिळाले नव्हते, पण आता त्यांना कमी पैसे मिळालेले आहे. 3000, 4500, 6000 अशी रक्कम आलेली आहे. काही महिलांना 1500 सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. सर्वात मोठा प्रश्न आहे की 2100 रुपये कधी मिळणार? जे रक्कम वाढलेली आहे, आधी 1500 मिळत होते, नंतर 600 रुपये वाढले म्हणजे 2100 रुपये वाढले, ते पैसे आम्हाला कधी मिळणार? तर बघा, या सर्व प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, 5 डिसेंबरपासून भरपूर महिलांना पैसे येणं सुरू झालेलं आहे. पोस्ट बँकमध्ये सुद्धा त्यांना पैसे आलेले आहे आणि ज्या बँकेत त्यांनी नंतर DBT Aadhaar seeding activate करून घेतलं, India post bank, Airtel payment bank अशा बँकमध्ये सुद्धा त्यांचे पैसे जमा झालेले आहे. बघा, बातमी जी आहे 5 डिसेंबरपासून पैसे जमा होण्याची बातमी जी आहे ही 100% खरी आहे. पण पोस्ट बँकमध्ये किंवा एअरटेल पेमेंट बँकमध्ये अकाउंट काढून सुद्धा अजूनपर्यंत पैसे का आले नाही, त्या प्रश्नाचं उत्तर मी सर्वात आधी तुम्हाला देणार. त्यानंतर 2100 रुपये कधी येणार आणि तुम्हाला पैसे कमी का आले ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, ज्या काही महिलांना पैसे आलेले आहेत त्या महिलांची जे आहे ते अर्ज चेकिंग म्हणजे स्क्रुटनी म्हणजे पडताळणी म्हणजे छाननी ही प्रोसेस त्यांची झालेली आहे. काही दिवसांपूर्वी ज्या यूट्यूबवर व्हिडिओ आलेले होते, पुन्हा अर्जाची छाननी होणार, महिलांचे पैसे बंद होणार, 1 लाख महिलांचे पैसे अर्ज रद्द होणार, अशा प्रकारचं सरकारने घोषित केलं आहे की अशा प्रकारचं कोणत्याच जो आहे तो सरकारने GR काढलेला नाही किंवा अर्जांची छाननी होणार नाही किंवा कोणत्याच प्रकारे कोणत्याच महिलांचे अर्ज या ठिकाणी रद्द करण्यात येणार नाही. पण या ठिकाणी बघा, पैसे टाकण्याची जी प्रोसेस आहे ती स्लो झालेली आहे. का स्लो झाली, यामागे काय कारण आहे ते सुद्धा मी तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी सांगतो. व्हिडिओ पूर्ण पहा आणि काळजीपूर्वक व्हिडिओ समजून घ्या. बघा, सर्वात आधी काय झालं होतं, सरसकट सर्व महिलांचे अर्ज जे आहे ते सरकारने अप्रूव्ह करून टाकले. पण आता सरकार पडताळणी करत आहे, पण त्यांच्या अर्ज लेवलवर आणि जे काही अर्ज दिले, डॉक्युमेंट दिले, जे काही मोबाईल नंबर दिला, आधार नंबर दिला, जे काही डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडलेले आहेत, फक्त सरकार जे आहे ते डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करत आहे की अर्ज भरणाऱ्या व्यक्तीचेच हे डॉक्युमेंट आहे का, ज्या व्यक्तीने अर्ज भरला त्यांचाच आधार क्रमांक आहे का, त्यांचाच मोबाईल नंबर आहे का, त्यांचंच बँक अकाउंट किंवा त्यांचे सर्व प्रॉपर डॉक्युमेंट आहे का, फक्त याच लेवलवर जे आहे ते सरकार पडताळणी करत आहे. आणि त्या ठिकाणी जर सरकारला डॉक्युमेंटमध्ये कोणता फ्रॉड दिसून आला तर सरकार ते सर्व अर्ज या ठिकाणी रद्द करत आहे. बघा, काही दिवसापूर्वी एक न्यूज आलेली होती, काही महिलांच्या नावावर पुरुषांनी आपल्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे जमा करून घेतले. एक दोन ठिकाणी असं सुद्धा झालं की पुरुषांचे डॉक्युमेंट जोडले आणि महिलांचा आधार क्रमांक जोडला आणि आपल्या खात्यामध्ये पैसे टाकून घेतले. अशा प्रकारचे फ्रॉड आणि अशा प्रकारचे फ्रॉड डॉक्युमेंट केलेले अर्ज रद्द करण्यासाठी सरकारने सध्या पाऊल उचललेले आहे. म्हणजे जे काही फ्रॉड डॉक्युमेंट देऊन अजूनपर्यंत जे काही अर्ज अप्रूव्ह आहे त्यांच्या खात्यात पैसेसुद्धा आले, पण ते नेमके ओरिजिनल लाभार्थी महिला आहे का, खरंच लाभार्थी महिला आहे की त्यामागे कोणी पुरुष त्यांचं डॉक्युमेंट यूज करून आधार क्रमांक यूज करून अशा प्रकारे अर्ज भरून अर्ज अप्रूव्ह करून घेतला आणि या 7500 किंवा 2100 रुपये समोर येणार याचा लाभ तर घेत नाही. सरकार सर्वात आधी ते आता चेक करत आहे. त्यामुळे जे काही तुम्ही पोस्ट बँकचे अकाउंट काढले असेल किंवा कोणत्याही बँकेचे अकाउंट काढले असेल, तुमचे सर्व अर्ज डॉक्युमेंट लेवलवर फक्त चेक होत आहे की ओरिजिनल महिला तीच आहे का. या ठिकाणी उत्पन्न किंवा आयकर भरत असाल किंवा अर्ज रद्द होईल या प्रकारचं कोणत्याच प्रकारची चेकिंग होत नाही. फक्त अर्ज जो आहे तो ओरिजिनल महिलेचा आहे का, पात्र महिलेचा आहे का, म्हणजे जी महिला ज्या महिलेचे डॉक्युमेंट आहे, ज्या महिलेचा आधार क्रमांक आहे, ज्या महिलेचा मोबाईल नंबर आहे किंवा जे काही तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट दिले ते प्रॉपर त्याच महिलेचे आहे का आणि त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाणार का. फक्त या ठिकाणी सरकार या लेवलवर म्हणजे डॉक्युमेंट लेवलवर त्या ठिकाणी सर्व महिलांची चेकिंग करत आहे आणि ज्या ज्या महिलांची चेकिंग या ठिकाणी झालेली आहे त्या महिलांचे पैसे ट्रान्सफर करण्यात येत आहे. आता ते पोस्ट बँकमध्ये सुद्धा असू शकतात. ज्या महिलांची जे पडताळणी आहे ते कंप्लीट झाली त्या महिलांच्या जर DBT आधार सीडिंग पोस्ट बँकमध्ये ॲक्टिवेट झालेलं असेल तर त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. कारण बघा, मीच एक आहे जो असा व्हिडिओ टाकत नाही, भरपूर जे काही यूट्यूबर आहे ते या टॉपिकवर व्हिडिओ टाकत आहे आणि सर्वांच्याच जे आहे ते व्हिडिओमध्ये कमेंट आहे की आम्हाला 7500 आले, आम्हाला 3000 आले, आम्हाला 4500 रुपये आलेले आहेत. आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत पैसे मिळालेले नसेल याचा अर्थ काय, तर तुमच्या अर्जाची डॉक्युमेंटची चेकिंग हे अजूनपर्यंत व्हायची आहे. डॉक्युमेंटची चेकिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचे पैसे येणार नाही. डॉक्युमेंटचे चेकिंग झाल्यानंतर लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. तुमचं पोस्ट बँकचं अकाउंट असेल किंवा कोणत्याही बँकचं अकाउंट असेल किंवा कोणत्याही बँकेमध्ये तुम्ही जे आहे ते DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट करून घेतलं असेल, जर अजूनपर्यंत तुमचे पैसे आले नसेल, पोस्ट बँकचं अकाउंट असेल तर समजायचं की आपल्या अर्जावरील डॉक्युमेंटची चेकिंग आणि नंबरची जे काही मॅचिंग आहे ते अजूनपर्यंत व्हायची आहे. म्हणजे आपली जे काही ओरिजिनल आपण जे काही डॉक्युमेंट दिले ते मॅच व्हायचे आहे, सरकारने ते चेक केलेले नाही, त्यामुळे आपले पैसे आलेले नाही असं समजून सध्या चालायचं आहे. आणि जसं तुमच्या अर्जाची चेकिंग झाली त्यानुसार तुमचे सर्वांचे पैसे पाठवणे या ठिकाणी सुरू आहे. तर बघा, दुसरा नंबरचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्हाला 6वा हप्ता 2100 रुपये आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार. तर बघा, जे काही 2100 रुपये आहेत ते सुद्धा तुमचे पडताळणीनंतरच जमा होणार आहे. ज्या महिलांना जसं की मी आधी सांगितलं की एकही रुपया मिळाला नसेल तरी पडताळणी होणे सुरू आहे आणि पूर्ण पैसे जरी मिळाले असेल तरी पडताळणी होणे सुरू आहे. पडताळणी झाली त्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकल्या जाईल. पण बघा, 2100 रुपये यायला वेळ लागणार आहे, कारण बघा सरकारी कर्मचारी असो किंवा प्रायव्हेट कर्मचारी असो किंवा दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तरीही जो आहे तो महिना भरल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पगार किंवा पेमेंट टाकले जाते. पण बघा, डिसेंबर महिन्याची जर तुम्ही वाट पाहत असेल तर डिसेंबर महिना आता काही 7 ते 8 दिवसापूर्वी या ठिकाणी सुरू झालेला आहे, त्यामुळे गडबड करू नका. डिसेंबर महिना अजूनपर्यंत भरायचा आहे म्हणजे आपला पगार अजूनपर्यंत यायला वेळ आहे. ज्या महिलांना पैसे मिळालेले नव्हते, अजूनपर्यंत एकही रुपया आला नव्हता, फक्त त्यांचेच पैसे या ठिकाणी टाकणे सुरू आहे. आधी 5 हप्ते मिळालेल्या महिलांपैकी अजूनपर्यंत एकही महिलांच्या खात्यामध्ये 1500 किंवा 2100 रुपये जमा झालेले नाही. बघा, 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार? जेव्हा सरकार मंत्रिमंडळामध्ये तरतूद करेल, त्याचा GR काढेल, अर्थसंकल्पामध्ये 600 रुपये वाढवण्याची तरतूद केल्या जाईल, अधिवेशनामध्ये तरतूद केल्या जाईल, त्यानंतर तुमचे 1500 रुपयावर 2100 रुपये वाढेल आणि त्या महिन्याच्या नंतरपासून तुम्हाला जे आहे ते 2100 रुपये मिळायला सुरुवात होईल. डिसेंबर महिन्याचे तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी जेव्हा तरतूद होईल तेव्हा 2100 मिळेल, पण येणाऱ्या 3 ते 4 महिन्यापर्यंत जे आहे ते तुम्हाला 1500 रुपये रक्कम सर्व महिलांना त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. पण अर्जाची छाननी झाल्यानंतर म्हणजे डॉक्युमेंट लेवलवर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, ओरिजिनल अर्ज छाटून वेगळे केल्यानंतरच सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार. एकही रुपया जमा झाला नाही. जर पैसे आले असेल तर समजायचं की आपल्या अर्जाची डॉक्युमेंट लेवलवर छाननी झाली, आपला अर्ज ओरिजिनल आहे आणि पूर्ण डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल सबमिट केले आहे तर ओरिजिनल बघा, डिसेंबर महिना अजूनपर्यंत पूर्ण व्हायचा आहे, तो महिना पूर्ण होईपर्यंत तुमच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे 100% जमा होणार आहे. सध्या ज्यांना पूर्ण पैसे मिळालेले असेल, 7500 रुपये मिळालेले असेल, त्यांनी आता सध्याच 1500 रुपयाची वाट पाहू नका, कारण तुमचे पैसे 100% मिळणार. डॉक्युमेंट लेवलवर जे आहे ते चेकिंग झाल्यानंतर तुमचे पैसे 100% मिळणार आहे. तर बघा, त्यानंतरचा मुद्दा असा आहे की आम्हाला कमी पैसे मिळाले, 4500 मिळाले, 3000 रुपये मिळाले, आम्हाला 7500 रुपये पूर्ण आलेले नाही. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचा आहे, त्यामध्ये पेमेंट बटन आलेलं आहे ते चेक करायचं आहे. मी याआधी सुद्धा 1 ते 2 व्हिडिओ बनवलेले आहे. या व्हिडिओच्या शेवट तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते बॅनर येईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा की आपला अर्ज कसा चेक करायचा. याआधी तुमची जी काही रक्कम आहे, याआधी टाकलेले पैसे आहे ते दुसऱ्या कोणत्या तरी बँकेत गेले असणार आणि काही असे अकाउंटसुद्धा आहे, अशा महिलांचे अर्जसुद्धा आहे की त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की आपलं अकाउंट कोणत्या तरी दुसऱ्या बँकेमध्ये ऑलरेडी होतं. काही बचत गटांचे लोन असल्यामुळे त्या दुसऱ्या बचत गटाच्या बँकेतसुद्धा त्या महिलांचे जे आहे ते आधार सेटिंग ॲक्टिव्ह झालं आणि त्या बँकेमध्ये सुद्धा त्या महिलांचे पैसे गेले. बघा, हा एक गंभीर मुद्दा आहे, कारण भरपूर महिलांना जे आहे ते कमी पैसे येत आहे. भरपूर जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न सर्वात मोठा आहे की कमी पैसे का आले, कमी पैसे का आले. या मुद्द्यावर एक महत्त्वाचा मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो स्पेशल व्हिडिओ त्यासाठीच राहणार आहे की कमी पैसे सरकार का पाठवत आहे, सर्व महिलांना सारखे पैसे का पाठवत नाही. सर्वात आधी तुम्हाला अर्ज चेक करायचा आणि पेमेंट बटन चेक करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं पूर्ण क्लिअर अकाउंट नंबर लिहून येईल, तुमचं नाव त्या ठिकाणी लिहून येईल, तुमचे याआधी पैसे कोणत्या बँकेत टाकले, पेमेंट फेल झालं, रद्द झालं, कशामुळे कॅन्सल झालं, ते सर्व डिटेल त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, आता पोस्ट बँकमध्ये अकाउंट काढलं, पैसे कधी येणार हा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.